जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन मंत्रिमंडळ दोन हजार चोवीसबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॅबिनेट मंत्री, केंद्राचे मंत्री याबद्दल संपूर्ण माहिती बघूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच लोकसभा चुनाव दोन हजार चोवीसचा रिझल्ट लागला आणि नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेतलेली आहे. त्या दृष्टिकोनातून नवीन मंत्रिमंडळ तयार झालेलं आहे आणि कोणतीही एक्झाम असो, त्या एक्झामकरता खूप महत्त्वाचं असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हंड्रेड टक्के प्रश्न विचारले जातात मंत्रिमंडळावर. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. चला सुरुवात करूया. कॅबिनेट मंत्री दोन हजार चोवीस, ठीक आहे. कोणती एक्झाम असो, जी एम सी भरती, पोलीस भरती, कोणतीही एक्झाम असो, हे याच्यावर प्रश्न विचारले जाणार. <clears throat> बघा, पहिला आहे संरक्षण मंत्री. तर संरक्षण मंत्री कोण झालेला आहे दोन हजार चोवीसमध्ये? संरक्षण मंत्रीचा पदभार कोणी सांभाळला आहे? तर बघा, राजनाथ सिंग यांनी. ठीक आहे, संरक्षण मंत्री कोण आहे? राजनाथ सिंग. नेक्स्ट आहे गृहमंत्री, सहकार मंत्री कोण आहे? तर अमित शहा. त्यानंतर बघा, परिवहन महामार्ग मंत्री, परिवर परिवहन आणि महामार्ग मंत्री कोण झालेले आहे? तर नितीनजी गडकरी. त्यानंतर आहे आरोग्य, कुटुंब कल्याण, खते आणि रसायन मंत्री कोण आहे? तर जे पी नड्डा. कोण आहे? J P Nadda. Next बघा, त्यानंतर त्यानंतर आहे पाचवं कृषी ग्राम विकास मंत्री. कृषी मंत्री, ग्राम विकास मंत्री कोण आहेत? तर शिवराज सिंग चौहान. ठीक आहे, हे सगळे आपण कॅबिनेट मंत्री बघत आहोत, केंद्राचे मंत्री बघत आहोत. नंतर आहे अर्थमंत्री, फायनान्स मिनिस्टर कोण आहे? तर निर्मला सीतारामन. ओके. नंतर बघा, विदेश मंत्री, नगरविकास मंत्री किंवा ऊर्जा मंत्री कोण आहे? तर डॉक्टर एस जयशंकर. नंतर आहे अवजड उद्योग, स्टील मंत्री. अवजड उद्योग आणि स्टील मंत्री कोण आहे? तर मनोहर लाल खट्टर. ओके. नेक्स्ट बघा, वाणिज्य आणि उद्योग मंत्री. वाणिज्य आणि उद्योग मंत्री कोण आहेत? तर पियुष गोयल. ठीक आहे. नेक्स्ट आहे शिक्षण मंत्री. शिक्षण मंत्री कोण आहे? तर धर्मेंद्र प्रधान. नंतर आहे बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्री कोण आहेत? तर सर्वानंद सोनोवाल. ओके, हे सगळे भाजपचे विद्यार्थी मित्रांनो. नेक्स्ट बघा, समाज कल्याण आणि सामाजिक न्यायमंत्री कोण आहेत, कोण बनले आहे? तर डॉक्टर वीरेंद्र कुमार यांनी याचा पदभार सांभाळला आहे. नेक्स्ट आहे ग्राहक अन्नधान्य वितरण मंत्री. ग्राहक मंत्री आणि अन्नधान्य वितरण मंत्री कोण आहे? तर प्रल्हाद जोशी. ओके. नंतर आहे आदिवासी मंत्री. आदिवासी मंत्री कोण झालेला आहे? तर जुएल ओराम. नंतर बघा वस्त्र उद्योग मंत्री. वस्त्र उद्योग मंत्री कोण झालेला आहे? तर गिरिराज सिंह. ठीक ठीक आहे, गिरिराज सिंग. नंतर आहे रेल्वे मंत्री, माहिती व प्रसारण मंत्री, इलेक्ट्रॉनिक्स I T आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री. ठीक आहे, रेल्वे मंत्री, माहिती व प्रसारण मंत्री कोण झालेला आहे? तर अश्विनी वैष्णव यांनी हा पदभार सांभाळला आहे. नेक्स्ट बघा दूरसंचार मंत्री कोण आहे? तर ज्योतिरादित्य सिंधिया हे दूरसंचार मंत्री झालेले आहे. नंतर आहे अठरा पर्यावरण मंत्री. ठीक आहे, इन्व्हायरमेंट मिनिस्टर, इन्व्हायरमेंट मिनिस्टर पर्यावरण मंत्री कोण झालं आहे? तर भूपेंद्र यादवजी. नेक्स्ट बघा पर्यटन मंत्री. ठीक आहे, पर्यटन मंत्री कोण आहे? तर गजेंद्र सिंग शेखावत. ओके. नेक्स्ट बघा महिला व बाल कल्याण मंत्री. महिला व बाल कल्याण मंत्री कोण आहे? तर अन्नपूर्णा देवी यांनी महिला व बाल कल्याण मंत्र्याचा पदभार सांभाळला आहे. नंतर आहे संसदीय कार्य आणि अल्पसंख्याक मंत्री. ठीक आहे, संसदीय कार्य आणि अल्पसंख्याक मंत्री कोण आहे? तर किरण रिजिजू. ओके, पहिलं कोण होते? किरण रिजिजू हे याच्या आधी खेळ मंत्री होते. नंतर बघा पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री. पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री कोण आहेत? तर हरदीप सिंग पुरी. ओके. नेक्स्ट आहे कामगार रोजगार, कामगार मंत्री, रोजगार मंत्री, क्रीडा मंत्री आणि युवा मंत्री कोण आहे? बघा क्रीडा मंत्री, युवा मंत्री, कामगार मंत्री कोण आहे? तर डॉक्टर मनसुख मांडविया. ओके. नेक्स्ट आहे कोळसा आणि खाण मंत्री कोण झालेला आहे, कोणी पदभार सांभाळलेला आहे? तर जी किशन रेड्डी. आणि नंतर आहे जलमंत्री. जलमंत्री कोण झालेला आहे? तर सी आर पाटील यांनी जलमंत्रीचा पदभार सांभाळला आहे. आणि नेक्स्ट आहे, शेवट आहे अवजड उद्योग मंत्री. ठीक आहे, अवजड उद्योग मंत्री कोण झालेला आहे? तर एच डी कुमारस्वामी. ठीक आहे, एच डी कुमारस्वामी. तर हे होते विद्यार्थी मित्रांनो कॅबिनेट मंत्री, केंद्राचे मंत्री. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्याचे मंत्री बघूया दोन हजार चोवीस. ठीक आहे, संपूर्ण माहिती त्याच्याबद्दल बघूया. आणि हे तुम्हाला माहितीच असली पाहिजे, कारण कोणतीही एक्झाम असो याच्यावर हंड्रेड टक्का प्रश्न विचारले जाणार. याची पी डी एफ मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहो आपल्या टेलिग्राम चॅनलची, त्या त्याच्यामध्ये तुम्हाला इथे भेटून जाणार. ठीक आहे, तर बघा, ओके, तर भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये.